Finally सिलाई मशीन घेतली. दहा वर्ष झालं मागं लागले, मशीन घ्या मशीन घ्या. झाली सोनीची ओरिजिनल ना. त्याचा पाटा वगैरे आम्ही काही घेतला नाही, मोटर घेतली. आणि पाट्याला कसं होतं, जागा जास्त लागते, त्यामुळे मग आहे मशीन. मोटर पण लागलंच घेतली, कारण एकदा राहून गेलं की राहतच ते असं होतं, म्हणून मग लागलंच घेऊन टाकली मोटर पण. आता पूजा करायची. मशीन काल आणली, काल गुरुवार होता, म्हणलं दिवस चांगला आहे, गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, त्यामुळे मग कालच आणली होती. पण पूजा करायची झाली नाही, लेट आली मशीन आमची, त्यामुळे मग आता आज म्हणलं की पूजा करून घेऊ.